बीड जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर स्मशानभूमी अभावी प्रेत शासनाच्या दारी आंदोलन. बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सामाजिक कार्यकर्ते गणेश ढवळे यांनी स्मशानभूमी अभावी प्रेत शासनाच्या दारी आंदोलन केलेलं आहे. जिल्ह्यातील अनेक ठिकाणी स्मशानभूमीची सोय नसल्याने मृतदेहांची हेळसांड होत असल्याचा प्रकार समोर आलेला आहे. पावसाळ्यात या घटना सर्वाधिक समोर येतात, त्यात वादविवाद होऊन मृतदेहाची हेळसांड होते. त्यामुळे जिल्ह्यातील स्मशानभूमीची दुरावस्था दूर करून स्मशानभूमी बांधल्या जाव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आलेली आहे. आंदोलनकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी स्वतःची प्रतिकात्मक प्रेतयात्रा काढून शासनाचा निषेध व्यक्त केला आहे. लवकरात लवकर स्मशानभूमीचा प्रलंबित प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आलेली आहे.
बीड जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी अ, स्मशानभूमी नाहीत. स्मशानभूमी नसल्यामुळे अ, अनेक प्रेताचे विटंबना होत आहेत. अ, सहाशे चौतीस गावामध्ये अ, स्मशानभूमीच नाहीत आणि अशा गावामध्ये स्मशानभूमी नसल्यामुळे अ, प्रेताची विटंबना होते आणि गावागावामध्ये वादविवाद निर्माण होतात. हे गा अनेक वेळेस अ, अनेक वर्षापासून डॉक्टर गणेश ढवळे हे सामाजिक कार्यकर्ते या बाबत मागणी करतायत, परंतु त्यांनी मागणी करूनही प्रशासन त्याची दखल घेत नाही आणि दखल घेत नाही असल्यामुळे आज आम्हाला हे अनोखं आंदोलन करावं लागलं आणि त प्रशासनाला जागा करावं लागलं जागा करावं लागलं की ह्या माध्यमातून की स्मशानभूमीची आवश्यकता, गावोगावी स्मशानभूमी नसल्यामुळे अनेक वाद होतात आणि ते अ, प्रेत अ, रस्त्याला अ, शेतात असे जाळावं लागतात आणि त्याच्यातून मोठे वाद निवा वादविवाद निर्माण होतात.
काय स्वरूप होतं आंदोलनाचं?
आंदोलनाचं स्व स्वरूप असं होतं की आज आम्ही स्वतः अ, प्रेतयात्रा काढली होती आता आणि प- आम्ही स्वतः प्रेतयात्रा काढून श शासनाचा निषेध केलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Beed.